आज माझं गाल फुगलं होतं. मंडळी, मी तुमचा माणूस महेश. तर आज एम एस क्लासवरून घरी येताना हे बघा, वारी जात होती पंढरपूरला. आणि आज एकादशी आहे म्हणून तुम्हाला व तुमच्या परिवाराला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. मग थेट मी घरी जाऊन त्या शेताकडे गेलो, कारण ते ऊसाची बांधणी केली होती ना, मग त्या साईडला आणि दोन्ही साईडला ह्या साईडला थोडं थोडं वाडं आणि ऊस तुटलं होतं. मग ते नास होतं म्हणून जनावरांना नेऊन टाकायचं होतं. मग आपलं काम काय असतंय सर्व शेतातलं, हे बघा हे सगळं तुटलं होतं. मग चालू केलं की आपलं काम, कोयता वगैरे सोबतच घेतलो, कारण ऊस ऊस पण तोडावं लागतं ना कुठे कुठे. तर मग वाडं जमा करायला लागलो. त्या पॉवर टिलरमुळे सगळं वाडं हे मातीत दाबलं गेलं होतं. मग थोडं वेळ तर लागणारच की. आभाळ पण आलं होतं, जणू काय पावसाच येईल म्हणून. मग ही ट्रिक बघा, ही ट्रिक तुम्हाला माहीत आहे का? ही ट्रिक शेत शहरातल्या लोकांना माहीत नाही, फक्त गावातल्यांनाच माहीत आहे. जर आपण कुठेतरी वाडं वगैरे वैरण जर जमा केलं होतं त्याला बांधण्यासाठी कशी आहे ट्रिक, मग सगळ्यांनाच माहीत आहे. मग मला पण माहीत आहे, कारण मी गावाकडे राहतो, एक शेतकरी पण आहे. मग हे गालचा काय विषय म्हणजे मी गाडीवर येत असताना मधमाशीनं माझ्या गालावर डंक मारलं, मग ते फुगलं होतं. काय करायचं, माझं काही चूक पण नव्हती. मी पण क्लासला गाडीवर जात होतो, मग अचानक गाडीवर अचानकच ते मधमाशी येऊन माझ्या गालाला डंक मारलं. मी तर काय करू, मग सगळं पेंड्या वगैरे बांधून निघालो घरला. मग तुम्हाला भेटूया.